श्री आसारामजी भांडवलदार महाविद्यालयामध्ये आजीवन शिक्षण आणि विस्तार सेवा केंद्राच्या वतीनं विद्यार्थी समुपदेशन आणि व्यवसाय मार्गदर्शन 2 दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील राज्यशास्त्र विभाग प्रमुख आणि राज्यशास्त्र अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर के.एस. शाकीर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नवनाथ आघाव यांनी केलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर नंदकुमार कुकलारे यांनी केलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर ललिता गोपाल यांनी केले, तर आभार डॉक्टर विशाल दापके यांनी मानले. दुसऱ्या सत्रामध्ये विविध स्पर्धा परीक्षेला सामोरं जाताना विद्यार्थ्यांनी मनातील न्यूनगंड बाजूला सारून विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करावी आणि प्रशासकीय सेवेमध्ये जाऊन मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करावी असं आवाहन अंकुशराव टोपे महाविद्यालयाचे भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर दादासाहेब गजहंस यांनी केलं. यावेळी अध्यक्षस्थानी डॉक्टर कृष्णा मालकर हे होते. या सत्राचं सूत्रसंचालन अनुष्का जाधव हिने केलं, तर आभार प्राध्यापक कपिल खरात यांनी मानले. लेखन कौशल्य या विषयावर डॉक्टर ललिता गोपाल यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, तर अध्यक्षस्थानी डॉक्टर संतोष जाधव हे होते. दुसऱ्या दिवशीच्या सत्रामध्ये व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्य या विषयावर भाष्य करताना वाद सोडून संवाद करावा, त्यातून विद्यार्थ्यांनी अष्टपैलू व्यक्तिमत्व विकसित करावे असे प्रतिपादन PM जिल्हा परिषद प्रशालेचे पदवीधर शिक्षक मच्छिंद्र बडोगे यांनी केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर माणिक वाघमारे हे होते. चौथ्या सत्रामध्ये उद्योगासाठी शासनाच्या विविध योजना या विषयावर सुनील राठोड आणि कृष्णा चव्हाण यांनी विद्यार्थ्यांना विविध योजनांची माहिती देऊन रोजगार कसा उभा करता येऊ शकतो याबाबत मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर जयश्री भांडवलदार या होत्या. Syed Mujib Ali, MCN news, Devgaon Rangari.